Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दुकानाची तोडफोड करून भाजीपाल्यासह रोकड चोरट्यांनी केली लंपास. शिवाजीनगर कार्बन नाका येथील घटना. सातपूर परिसरातील शिवाजीनगर कार्बन नाका आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले भाजी मार्केट परिसरात चोरट्यांनी दुकानाची तोडफोड करून हजारो रुपयांचा माल आणि रोख रक्कम नेऊन लुटून नेल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून नागरिक आणि आणि व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शिवाजीनगर कार्बन नाका परिसरात भाजी विक्रेत्यांच्या झोनमधील दुकानावर भुरट्या चोरांचा सुळसुळाट झाला आहे. कांदे, लसूण, भेंडी, बटाटे यासारखा भाजीपाला वस्तू चोरून नेण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. या घटनेमुळे छोटे भाजी विक्रेते त्रस्त झाले आहेत. कार्बन नाका येथील धनदाई पाववडा सेंटर आणि इतर चार टपऱ्यांवर चोरट्यांनी हल्ला करून गल्ल्यातील रोख रक्कम, वजन काटा, रद्दी, बल्ब तसेच स्टील प्लेट यासह अन्य महत्त्वाच्या वस्तू चोरून नेल्या. या प्रकारामुळे व्यावसायिकांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून फुटेजमध्ये चोरट्यांनी दुकानांची तोडफोड करताना आणि चोरी करताना स्पष्ट दिसत आहे. या फुटेजच्या आधारे पोलीस पुढील तपास करीत आहेत. या घटनेवर प्रतिक्रिया देताना एका व्यावसायिकाने सांगितले, गेल्या काही दिवसांपासून आमच्या दुकानावर चोरट्यांनी हल्ला केला आहे. रोजच्या कमाईवर अवलंबून असलेले भाजी विक्रेत्यांना या चोरीमुळे आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते आहे. पोलिसांनी त्वरित कारवाई करावी आणि चोरट्यांच्या चोरट्यांना अटक करावी. चोरीच्या घटनेनंतर व्यावसायिकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस या प्रकाराचा तपास करीत आहेत. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांची ओळख पट पटण्याचा प्रयत्न सुरू आहे. स्थानिक पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. या चोरीच्या घटनेमुळे परिसरातील नागरिक आणि व्यावसायिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. चोरट्यांचा बंदोबस्त लवकर न झाल्यास परिस्थिती आणखी बिघडण्याची शक्यता आहे. पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करून चोरट्यांना पकडणे गरजेचे असून अशा घटना टाळण्यासाठी सुरक्षित सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अण्णा शिवमन रे.
अं, काय तुमच्याकडे चोरी झाली, काय सांगता?
चोरी झाली, मी नव्हतो इथं, चोरी झाली. प्लेटी गेल्या, बॅटरी गेली, शेगडी गेली, दोन तेलाचे पिशव्या गेल्या.
हा कुठला परिसर आहे हा?
कार्बन नाका.
साधारणतः किती कितीच नुकसान झालं असेल?
परत चिल्लर होती हजार दीड हजार रुपये तिथं, दोन दोन तीन हजार रुपये असतील.
बाकीच्या टपऱ्यांवरती पण झालंय का?
नाही नाही, ती टपरी उचकायचा प्रयत्न केला पण खोललं नाही त्यांच्या.
सिलेंडर गॅस पण चोरीला गेलाय का?
नाही नाही, शेगडी गेली फक्त.
कसला शॉप आहे बाबा आपला?
पावड्याचा गाडा आहे.
गावाकडे गाडा आहे.
काय नाव तुमचं?
घनश्याम दत्तात्रय सूर्यवंशी.
काय झालंय?
ते इथे टपरी फुटले, लसूण गेला तरी दहा वीस पंचवीस तीस किलो लसूण होता.
किती हजाराचं लसूण असेल, काय किती काय?
तो आठ हजारचा लसूण होता आणि बटाटे होते एक कट्टा, तो तेरा पंधराशेचा कट्टा होता.
ओके.
कांद्याचा कट्टा होता सत्तावीसशे रुपये आणि एक पाटीभर भेंडी होती. लॉक कोंडा कापून चोरांनी नेलाय तो.
या संदर्भात आपण काय पोलीस स्टेशनला तक्रार केली का?
काहीच केले नाही. काय पोलीस स्टेशन करून पोलीस काय करणार आहे?
सर्व टोटल किती हजाराचा माल गेला सर आपला अंदाज?
तरी पंधरा हजारचा माल गेला टोटल.
कांदा, लसूण आणि भेंड्या.
भेंडी, बटाटा.
अजून कुठे चोरी झाली नाही का?
अजून ते पुढे झाले.
त्यांचं काय चोरीला गेलं का?
त्यांचं काय सांगता नाही ते मग.
ठीक आहे. कोणता परिसर आहे, काय सांगणार काय?
हा, सातपूर शिवाजीनगर कार्बन नाका, मच्छी मार्केटच्या समोर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.